नमस्कार. गेले 2 वर्ष शांतीबन पॅरालिसिस सेंटर या नावाने आम्ही हे सेंटर चालवत आहोत. आत्तापर्यंत 100हूनपेक्षा जास्त वयोवृद्ध, यंग, मिडल एज अशा प्रकारचे लोक चांगले होऊन इथून गेले आहेत. त्यासोबतच आत्ता सध्या इथे ज्या ट्रीटमेंट दिल्या जातात त्याच्यामध्ये आम्ही पंचकर्म आयुर्वेदिक पद्धतीने, त्याच्या पंचकर्मामध्ये बस्ती, स्नेहन, स्वेदन, विरेचन ह्या सगळ्या थेरपी दिल्या जातात. शिरोधारा दिली जाते. पेशंटची कंडिशन कशी आहे त्याच्यानुसार ह्या थेरपी ठरलेल्या असतात. त्याचसोबत फक्त पंचकर्म करून फायदा तर असतोच, पण त्यासोबतसुद्धा पॅरालिसिस पेशंटला फिजिओथेरपी पण खूप गरजेची आहे. जसं की फिजिओथेरपीमध्ये प्रत्येक मसल्स ॲक्टिव्ह होतो, त्यांना चालवणं, एक्सरसाइज करून घेणं, हातांच्या मुवमेंट ह्या खूप गरजेच्या असतात. फिजिओथेरपी सारखंच त्याच्यामध्ये आयुर्वेदिक, पंचकर्म, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चर थेरपी. ॲक्युपंक्चरमध्ये आम्ही निडलिंग करतो. निडलिंग करताना जी साईड पॅरालिसिस आहे त्या साईडला जिथे स्ट्रोक बसलेला आहे तिथे निडलिंग करणं, ड्राय निडलिंग हा एक भाग येतो. त्याच्यामध्ये आम्ही कपिंग थेरपीसुद्धा दिली जाते. जिथे बॅक पेन आहे, सर्वायकल पेन आहे किंवा स्ट्रोक बसलेला आहे अशा ठिकाणी कपिंग थेरपीचा पण खूप चांगला उपयोग होतो. त्याचसोबत colour therapy, moxa therapy, cigar therapy आणि त्याचसोबत फुल बॉडी मसाज अशा प्रकारे केलं जातं. शरीराला सगळ्या थेरपीची गरज असते, पण जेवढं शक्य होईल, जेवढ्या थेरपी आहे आत्ता चालू आहेत अशा, जितका उपयोग प्रत्येक व्यक्तीला होतो तेवढ्या सगळ्या थेरपी शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये दिल्या जातात. आणि खरोखरच त्याच्यामध्ये 2 ते 3 महिन्यात ती व्यक्ती अगदी नॉर्मल होऊन चालायला लागते. त्याच्यामध्ये थोडासा एज डिफरन्स पण असतो. खूप एजेड असेल तर इम्प्रूव्हमेंट होते, नाही असं नाही आहे, पण जेवढी आपल्याला अपेक्षित असते एक 10 to 20% थोडीशी कमी होते. पण यंग जनरेशन असेल तर त्याच्यामध्ये 100% इम्प्रूव्हमेंट होते. असं बऱ्याच वेळा वाटतही नाही की त्या व्यक्तीला स्ट्रोक येऊन गेला आहे. आणि आत्ता बरेच पेशंट आमचे 100हूनपेक्षा चांगले होऊन इथून गेलेले आहे. त्यांच्याकडे जर पाहिलं तर बऱ्याच वेळा असं वाटतं की ह्यांना स्ट्रोक कधी आलेलाच नाही आहे.